नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जेजुरी येथील पुतळा राष्ट्रीय रस्ते विकास प्राधिकरणाने काढल्यामुळे अनुयायी आणि विशेषतः रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी प्रचंड जन आक्रोश करीत ठिय्या आंदोलन करीत रास्ता रोको केल्याने अखेर पालिका प्रशासनाला झुकते माप घ्यावे लागले. अखेर पुनर्वसित पुतळ्यासाठी दुसरीकडे जागा देण्याच्या आश्वासनानंतरच अनुयायी कार्यकर्ते शांत झाले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकज धिवार, युवा नेते गौतम भालेराव, भगवान डिखळे, दादा भालेराव, प्रमोद डिखळे, म्हाळसाकांत भालेराव अशा अनेक कार्यकर्त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यावेळी प्रशासनाने जुन्या नगर परिषदेसमोरील अडीच गुंठे जागा देण्याचे मान्य केले व तसे लेखी पत्र दिले. तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत यांच्या उपस्थितीत आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बैठकीत मोजणीचे पैसे भरल्याबाबत व सर्व विभागांचे ना हरकत दाखला तात्काळ मिळण्यासाठी आदेश दिल्याचे सांगितले. दिनांक एक जुलै रोजी जेजुरी नगर परिषद येथे आमदार संजय जगताप यांचे उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारणीसाठी पुतळा शिल्पकार महेंद्र थोपटे यांना पुतळा निर्मितीचे काम दिले. त्यावेळी ॲडव्हान्स स्वरूपात रक्कम दिली. पंधरा फूट उंचीचा पुतळा, पाठीमागे भारतीय संविधानाची प्रास्ताविका, अशोक स्तंभ व उर्वरित जागेत बाग असे बनवण्याचे ठरले. पुतळा ज्या चौथऱ्यांवर उभारायचा आहे त्याचा आकारच संसद भवनाप्रमाणे असेल असे सर्वानुमते ठरवण्यात आले. पुतळ्याच्या कामाचा आढावा मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांच्याकडे जाऊन पुतळा समिती सदस्यांनी घेतला. यावेळी प्रशासनाची सकारात्मक भूमिका व मुख्याधिकारी यांनी सातत्याने सर्व विभागाचे ना हरकत दाखले घेण्यासाठी केलेला पाठपुरावा खूपच वाखाणण्यासारखा आहे. जागेची मोजणी होऊन हद्दी निश्चित झाल्या आहेत. सर्व एन ओ सी जमा झाले आहेत. त्यामुळे पुतळा समिती सदस्य व जेजुरी येथील दिखळे भालेराव यांचे वतीने मुख्याधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समिती अध्यक्ष गौतम भालेराव यांनी समस्त आंबेडकरी जनतेला या कामाच्या प्रगतीविषयी माहिती व्हावी या उद्देशाने प्रसारमाध्यमांना माहिती दिली. यावेळी भगवान डिकळे, पंकज धिवार, दादा भालेराव, प्रमोद डिकळे, स्वप्नील भालेराव, म्हाळसाकांत भालेराव, प्रशांत नाझरेकर, पंकज धिवार, राजेश भालेराव, विशाल दिकळे, ओंकार डिकळे, राजेश दिकळे, शशिकांत भालेराव, समाधान भालेराव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.
मी गौतम भालेराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुन पुनराकृती पुतळा अ, त्या पुतळ्याच्या अ, पुनर्वसनाचे काम अतिशय चांगल्या योग्य रीतीने अ, पद्धतीने काम चालू आहे. ते काम चालू अ, असताना नगरपालिका असेल, प्रशासन असेल, यांनी नगरपाल अ, आम्हाला पुतळा समिती या नात्याने चांगलं सहकार्य केलं आहे. त्यांचं काम चांगलं आहे आणि त्याला लागणारे जे प- पुनर्वसनाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पुनर्वसनाचा जो परमिशन आहे, परवानगी आहेत, त्याच्या सगळ्या एन ओ सी असतील किंवा काय लागणारे प परमिशन असेल किंवा काय असेल, ते सगळं नगरपालिकेने पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि कलेक्टरांकडे काही दिवसात अं, आपण तो ठराव घेऊन जाणार आहे आणि तो ठराव पारित करून आणणार आहे. तरी सर्व भीमानु यांना एवढं सांगणं आहे की अं, नगरपालिका असेल किंवा पुतळा कृ कृती समिती असेल, यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर सगळ्यांनी याची दखल घ्यावी. जय भीम.
मी पंकज दिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुनर्वसनासाठी काही वेळा नगर परिषदेने तो पुतळा हलवलेला आहे. तर त्या पुतळ्याचं काम सध्याला नगर परिषदेने जी पर्यायी जागा दिली, सर्वे नंबर चौदाशे वीस, त्या नियोजित जागेत बाबासाहेबांचा पुतळा काम जे आहे ते प्रगतीपथावर सुरू आहे. तर त्या जे नियोजित काम आहे त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व शासकीय परवानग्या एन ओ सी शा नगर परिषदेकडे जमा झालेल्या आहेत. त्याचबरोबर नगर परिषदेने तालुका भूमी अभिलेखला पत्रव्यवहार केल्यानुसार जागेची मोजणीही झालेली आहे, डिमार्केशनही झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत जे काम आवश्यक आहे ते काम सर्वतोपरी प्रशासनाकडून झालेलं आहे. ते तमाम आंबेडकरी समुदायाला, भीम अनुयायांना माझी कळकळीची विनंती आहे की हे काम होत असताना प्रत्येकाने सर्वतोपरी प्रशासनाने सहकार्य केले, आपणही प्रशासनाला सहकार्य करून हे काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि सहा डिसेंबरच्या आत या पुतळा त्या ठिकाणी कसा उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी जे काय आवश्यक असेल ते सगळ्यांनी सहकार्य करायची विनंती.